झालेली आहे. तिच्या महाराष्ट्रातल्या आणि बाहेर सुद्धा, बाहेर देशामध्ये सुद्धा, नेपाळमध्ये सुद्धा बामसेफच्या व्यासपीठावरून तिने ती विचारधारा सांगितलेली आहे. आणि एवढ्या कमी वयामध्ये विचारधारा काय आहे आणि आमचा शत्रू आणि मित्र कोण आहे आणि बामसेफ काय आहे याच्या संदर्भामध्ये आपलं विवेचन मांडण्यासाठी ती आता येते. मी तिला विनंती करतो की प्रियानं आपले विचार व्यक्त करावे.
सर्वांना माझा जय भीम. आवाज काही येत नाहीये, जोरात आवाज आला पाहिजे. जय भीम. सर्वांनी एकदा जोरदार घोषणा द्यायची. विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा. आवाज काय येत नाहीये? जेवण नाही केलं का सर्वांनी? जोरात आवाज आला पाहिजे. महात्मा ज्योतिराव फुलेंचा. खर तर नवीन वर्षाच्या एकामेकांना शुभेच्छा देण्यापूर्वी आपणा सर्वांना एक जानेवारी अठराशे अठराचा म्हणजेच भीमा कोरेगाव इतिहासाची आठवण करावीच लागेल. खर तर प्रतापसिंह भोसले छत्रपतींच्या सातारा गादीचे वंशज प्रतापसिंह भोसले या त्यांना जेव्हा दुसरा बाजीराव पेशव्यांनी कैदेत ठेवले होते व त्यांची हत्या करणार होते, त्यांना कैदेतून सोडविण्यासाठी व मनुस्मृतीनुसार संभाजी महाराज यांना मारण्याचा बदला घेण्यासाठी, अस्मितेसाठी एक जानेवारी अठराशे अठराला भीमा कोरेगाव युद्ध घडले व ते शौर्याने जिंकले. खर तर या स्टेजच्या वर मी सांगू इच्छिते की आपणा सर्वांसमोर मी सांगू इच्छिते, औरंगजेबाने जर छत्रपती संभाजी महाराज यांची हत्या धोकाधडीने केली असती तर शिवशाही जागी मुघलशाही आली असती, परंतु मुघलशाही ऐवजी पेशवाई म्हणजेच ब्राह्मणशाही कशी आली असा प्रश्न मला पडतो. आणि हा प्रश्न मलाच नाही तर तुम्हा सर्वांना पडायला हवा असे मला वाटते. देश की महिला और बहुजनों को, मूल निवासियों को जब विदेशी मनुवादी ब्राह्मण मनुस्मृति के अनुसार जानवरों से भी बदतर जुल्म कर रहे थे, तो डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर ने उनकी पांच हजार सालों की गुलामी को संविधान के माध्यम से मिटाकर हमें हक और मानवाधिकार देकर इंसान बनाया, सच्चा स्वर्ग दिखाया. वास्तविकता तो यह है कि देश की सत्ता और विपक्ष पर मनुवादी ब्राह्मणों का कब्जा है और वह गृह मंत्री से स्वर्ग और नरक की बातें रटाकर संविधान और डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर का अपमान कर ई वी एम के मुद्दे को डाइवर्ट करना चाहते हैं. महाराष्ट्र के परभनी में जब लोगों ने ई वी एम के मुद्दे को लेकर जन आंदोलन खड़ा किया तो उन मनुवादी ब्राह्मणों ने दहशत निर्माण करने के लिए वकालत का अध्ययन करने वाले निर्दोष सोमनाथ सूर्यवंशी की हत्या की और पुलिसों के माध्यम से दंडों के शाही निर्माण कर लोगों में दहशत निर्माण की. ये बात केवल विवेकशील लोग ही समझ सकते हैं और इस सभा में सभी लोग विवेकशील विवेकशील हैं. मैं आप सबको इस सभा के माध्यम से बताना चाहती हूँ कि ई वी एम हटाओ, मताधिकार बचाओ. ई वी एम हटाओ, मताधिकार बचाओ. मताधिकार बचेगा तो लोकतंत्र बचेगा, मताधिकार बचेगा तो लोकतंत्र बचेगा और लोकतंत्र बचेगा तो देश बचेगा, देश बचेगा. ये बात हमें समझनी होगी. खर तर एक छोटस उदाहरण देते. जसं चंद्रयान थ्री ला इस्रोच्या श्रीहरिकोटातून एका साध्या रिमोटच्या साहाय्याने त्याची दिशा लाखो किलोमीटर दूर असलेल्या चंद्रयान थ्री ला एका रिमोटच्या साहाय्याने त्याची दिशा, त्यातील बदल केला जाऊ शकतो, तर ईव्हीएम सारख्या साध्या मशिनीमध्ये मताचा फेरबदल हे केला जाऊ शकतो. याचा आपण कधी विचार करतो का? हा विचार आपण सर्वजण करायला हवा. आणि खरंच आपण फक्त घोषणा देऊन काही होणार नाही, जय घोष अभिवादन करून काही होणार नाही, तर आपणा सर्वांना जागं व्हावं लागेल, महापुरुषांचे विचार प्रखरपणे मांडावे लागेल आणि महापुरुषांच्या विचारावर चालून महापुरुषांचं स्वप्न पूर्ण करावं लागेल. खरं येथे मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपले मी आभार व्यक्त करते. आणि आमचे धावरे सर खरंच खूप मोठं ग्रेट व्यक्तिमत्व आहे, त्यांचं देखील मी मनपूर्वक आभार व्यक्त करते. आणि आपण सर्वजण महापुरुषांच्या विचारावर चालूया असा संकल्प आज एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आपण करून महापुरुषांचं स्वप्न कर, पूर्ण करूया आणि पुन्हा भारत देशाला बुद्धाचा देश करूया असा संकल्प आपण सर्वांनी करून माझ्या मागे जोरदार घोषणा द्यायची आहे. विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. माझा आवाज तरी जोरात येतोय.
आपला काहीच येत नाहीये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराज की खर तर आणखीन एक मुद्दा आहे.
जय.
महात्मा ज्योतिराव फुले यांनी एक जानेवारी अठ्ठेचाळीस एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुण्यात भिडेवाड्यात पहिली मुलींची शाळा सुरू केली. आपणा सर्वांना प्रश्न पडत असेल की महात्मा ज्योतिराव फुले यांनी एक जानेवारीलाच का शाळा सुरू केली? ते तीन जानेवारीलाही करू शकत होते. पण या पाठीमागचं एक ऐतिहासिक कारण म्हणजेच त्यांनी एक जानेवारी अठराशे अठराच्या म्हणजेच भीमा कोरेगाव योद्ध्यांना मानवंदना म्हणून एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुण्यात भिडेवाड्यात पहिली मुलींची शाळा सुरू केली. त्या पाचशे शूरवीरांना या सभेच्या माध्यमातून मी Priya Napte विनम्र अभिवादन करते आणि येथे मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपले आभार व्यक्त करते. धन्यवाद सर्वांना. माझा जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय.
धन्यवाद प्रिया. या ठिकाणी बरेच लोक प्रश्न विचारत असतात की बामसेफने काय केलंय, हे केलंय बामसेफने. हे आंदोलन जे आहे आमचं, हे आमच्या तिसऱ्या पिढीमध्ये परावर्तित करण्याचं काम आम्ही आमच्या हयातीत केलेलं आहे आणि हे आमचं सगळ्यात मोठं प्रोडक्ट आहे. हे विचार जे आहेत या पोरांमध्ये रुजवण्यासाठी तुमच्या घरात पुस्तकांची आवश्यकता असते आणि या ठिकाणी मूलनिवासी महापुरुषांच्या विचारधारेचा प्रचार प्रसार करण्यासाठी मूलनिवासी पब्लिकेशन ट्रस्टच्या वतीनं दरवर्षी नवनवीन साहित्य जे आहे ते निर्माण केलं जातं. त्या साहित्याचा स्टॉल जो आहे हा अगदी या ठिकाणी मंचाच्या समोरच एम पी टीचा स्टॉल आहे. त्या ठिकाणी अनेक नवीन नवीन पुस्तकं आणि दोन हजार पंचवीसचं भारत मुक्ती मोर्चाचं कॅलेंडर जे आहे ते उपलब्ध आहे. आपण सर्वांनी त्या स्टॉलला भेट देऊन त्या ठिकाणून पुस्तकं आणि कॅलेंडर जे आहे ते जाताना घेऊन जायचं आहे. यानंतरही कोणाला या ठिकाणी या मंचावरून.
आणि मनुस्मृती विरोधात हे युद्ध लढले गेले आणि या युद्धावर विजय मिळवला. खर तर हे आपणा सर्वांना माहिती असणं गरजेचं आहे. नवीन वर्षाला एकामेकांना शुभेच्छा देण्यापूर्वी आपणा सर्वांना एक जानेवारी अठराशे अठराचा.